वाटतंय ह्याच्या पूर्वी कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान किंवा शेतकऱ्याचं नुकसान झालं नसेल, एवढं नुकसान झालेलं आहे.
बरोबर आहे. आणि याच मुद्द्यावरती मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. किंबहुना आम्ही कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमच्या वतीने सुद्धा शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आम्ही सगळेच आणि सरकारही तुझ्या सोबत आहे, हे कुठेतरी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलाय. अजितजींना मला असं विचारायचं आहे की आत्ताच्या घडीला सरकारकडे काय पर्याय आहेत जेणेकरून जी परिस्थिती आपण डोळ्यासमोर पाहतोय ती परिस्थिती निस्तरायला कुठेतरी आधार शेतकऱ्यांना द्यायला मदत होऊ शकते?
तातडीनं मदतीची घोषणा करणं, जो निकष NDRFचा आहे त्याच्या चौपट यापूर्वी निघालेला आहे शासन आदेश, त्याची अंमलबजावणी करणं आणि आता ज्या शेतकऱ्यांना निवारा नाही त्या शेतकऱ्यांना निवारा उपलब्ध करणं, त्यांची रेशन, जनावरं जर जिवंत ज्यांची असतील त्यांना मदत करणं, ज्यांचे जनावरं दुर्दैवानं वाहून गेलेले आहेत त्यांचं योग्य प्रकारे पंचनामे करणं, त्याचबरोबर यानंतर काही रोगराईच्या साथी या मोठ्या प्रमाणामध्ये त्या प्रदेशामध्ये येऊ शकतात, त्या दृष्टिकोनातून आरोग्याची संबंध टीम ही कार्यान्वित करणं आणि या साथी येणार नाहीत, बाधित शेतकऱ्यांना आणखीन त्रास होणार नाही यासाठी आरोग्याची सुद्धा काळजी मोठ्या प्रमाणामध्ये घेणं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. एक प्रकारे ही आणीबाणीची परिस्थिती काही भागामध्ये निर्माण झालेली आहे, ही लक्षात घेऊन हाय अलर्टवर सगळ्या प्रशासनाने याबद्दल काम केलं पाहिजे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की पाऊस एवढ्यावर थांबणार नाही. सरकारने आणि विभागांनी पुढील आपत्तीसाठी सुद्धा तयार राहिलं पाहिजे.
बर.
खरं तर ज्यावेळी monsoon आला त्यावेळेस याची चुणूक आपल्याला मिळालेली होती. वेळेच्या खूप अगोदर monsoon ज्यावेळी आलाय त्यावेळी अशी काही आपत्ती येऊ शकते याचा अंदाज येण्याची अपेक्षा होती, ते आला नाही. भावी काळात हा पाऊस वाढणार आहे, त्यामुळे अजून मोठ्या संकटाला कदाचित सामना करावा लागेल, हे लक्षात घेऊन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे.
नक्कीच, म्हणजे आता तातडीने आणि त्याचबरोबर भविष्याच्या दृष्टीने सुद्धा उपाययोजना गरजेच्या आहेत. यानंतर मी रविकांतजींकडे येते. रविकांतजी, तुम्हाला असं वाटतं का की ज्या पद्धतीने अर्थसहाय्याची आता घोषणा एक पद्धतीने कृषी मंत्र्यांनी केलेली आहे ते पाहता दिवाळी गोड होईल शेतकऱ्यांची, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटत नाही. हे सरकार कायम भूलथापा देतं. निवडणुकीच्या आधी म्हटले आम्ही कर्जमुक्ती देतो, आता वर्ष उलटून द्यायची पाळी आली तरी अजून कर्जमुक्तीचं नाव घ्यायला तयार नाही. दुष्काळ पडू द्या म्हणतात. मग आता ओला दुष्काळ आल्यावर कर्जमुक्तीची गरज नाही का? आत्ताच खऱ्या अर्थानं कर्जमुक्तीची गरज आहे. आणि दुसऱ्या बाजूला बँका कर्जवसुलीसाठी नोटीस देतात, ते थांबवलं पाहिजे सगळ्यात पहिले. आणि तातडीनं कर्जवसुली थांबवून आमची एकही जप्ती आमच्या घरावर आणू नका, आमच्या शेतं जप्त करू नका, ही सरकारकडे आमची मागणी आहे. हेक्टरची मदतीची मर्यादा काढली पाहिजे. आणि पर्जन्य मापक हे मंडळाच्या एका ठिकाणी असतं. आता त्याच्यावर जर 65 मिलीमीटर पाऊस नाही पडला, इथं गाववाईज पाऊस पडतो, एका गावात एका शिवावर पाऊस पडतो, दुसऱ्या शिवावर पडत नाही. त्यामुळे पर्जन्य मापकाद्वारे पावसाची म्हणजे मोजमाप करणं हे चुकीचं आहे. जे पूर्वी ओमराजे निंबाळकरांनी सांगितलं त्या पद्धतीनं जुने ट्रिगर कायम ठेवले पाहिजे. दुसरा एक मुद्दा मला अधोरेखित करायचा आहे, पोट खराब जमिनीचा. आता जे जमिनी खरडून गेलेल्या आहेत, ही जमीन खरडून गेल्यावर पोट खराब लिहिल्या जाते, त्याला थोडी जास्त नुकसान भरपाई मिळते. परंतु पोट खराब जमीन लिहिली की पुढच्या वर्षी त्याला कुठलाही लाभ घेता येत नाही, त्या जमिनीवर कर्ज घेता येत नाही आणि ती जमीन पुन्हा वैधी करण्यासाठी 50 चक्रा माराव्या लागतात. त्याचे सुद्धा जाचक अटी आणि निकष काढले पाहिजे. आणि 2014 पासून आतापर्यंत पीक विमा कंपन्यांचं सगळं टेस्ट ऑडिट झालं पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची मागणी आमची आहे.
हम्म
अन्यथा जर का मदत केली नाही तर नेपाळला जसं मंत्र्याला तुडुतुडू आणलं तसं गावगाड्यातल्या शेतकऱ्यांच्या असंतोषाचा कहर आता झालेला आहे. गावगाड्यातला शेतकरी मंत्र्यांच्या अंगावर गेला तर नवल वाटायला नको.
हम्म हम्म नक्कीच.